तुमचा जो ऑपोजिशनवाला आहे तो चंदूभाईंचाच कॅन्डिडेट आहे, तरी तुम्ही त्यांच्या विरोधात इलेक्शन लढताय.
प्रत्येक वेळेस आपण जुने माणसांना निवडून द्यायचा असं पण त्यांना आपण काही विरासत दिलेली नाही आहे.
तुम्ही चंदूभाईंच्या कॅन्डिडेटच्या विरोधात उभे आहे, बरोबर?
बरोबर.
मग तुम्ही अध्यक्षपदासाठी कोणाला बघताय?
सो रत्ना भाभी यांनाच पाहतोय आणि मी त्यांना पण आता भेटून आलो आहे.
हां.
म्हटलं रत्ना भाभी तुम्हाला एक वोट देणार आणि एक फारुख मेमन आणि जे मधलं आहे ए डिव्हिजन 15 ए डिव्हिजनला आहे मी, ते वोट मी घेणार, बाकी दोन वोट एक तुमच्या दोघी शिवसेनेला देणार मी.
अच्छा. गणपतीचा आणि जुलूसचा जो विषय होता तो नेमका काय विषय होता?
बरोबर. SP साहेबांचं त्यांचं होतं की तुम्ही 5 तारखेनंतरच गणपती मिरवणूक काढा, जुलूस आहे, तिथे मी विरोध केला.
बरोबर. बाकी इतर ठिकाणे सगळ्यांनी मान्य केले होते, तर तुमच्याशी काय ठाम निर्णय, तुम्ही असा का विचार केला की त्याच दिवशी व्हायला पाहिजे?
प्रत्येक वेळेस आम्हीच माघार का घ्यायचा?
नमस्कार अमीन भाई, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार. चांगले आहे, तुम्ही कसं आहे?
एकदम. नंदुरबारचा यंगेस्ट कॅन्डिडेट तुम्ही आहेत, ही संधी तुम्हाला कशी का मिळाली?
बरोबर. ही संधी मी 2019पासून नंदुरबारमध्ये अल्पसंख्याक शहराध्यक्ष म्हणून निवड केली होती.
अच्छा.
माननीय KC Padvi साहेब, तेव्हा महाविकास आघाडीची सरकार होती, तेव्हा त्यांनी मला नंदुरबार शहराचे एक मायनॉरिटी प्रेसिडेंट म्हणून निवड केली होती.
अच्छा. बरोबर.
तेव्हापासून मी राजकारणात आहे आणि 2017मध्ये पण मी भैया साहेबांना मदत केलेली आहे. म्हणजे त्यावेळेस माझी उमर नव्हती, एज नव्हती माझी, पण तरी पण मी राजकारणात मला इंटरेस्ट होतं म्हणून मी राजकारण केलेले आहे.
हां, बरोबर.
आणि त्यांनी माझी संधी पाहून, जसं मी लोकांच्या माझ्या वार्डात काम केलेले आहे ते पाहून त्यांनी मला उमेदवारी दिलेली आहे.
अच्छा. बरं. आता तुम्ही जसं नाव घेतलं चंदूभाई यांचं, तुमचा जो ऑपोजिशनवाला आहे तो चंदूभाईंचाच कॅन्डिडेट आहे, तरी तुम्ही त्यांच्या विरोधात इलेक्शन लढताय.
आपल्याला नंदुरबार शहरासाठी विकासासाठी आपल्याला रत्ना भाभी आणि चंदूभायाशिवाय पर्याय नाही आहे, ते तर सर्वांना माहितीच आहे.
अच्छा. हां, हां.
पण अशी आहे की परिस्थिती आता आमच्या वार्डातले जे नगरसेवक आहे ते त्यांनी काही काम वगैरे केलेले नाही आहे आणि प्रत्येक वेळेस आपण जुने माणसांना निवडून द्यायचा असं पण त्यांना आपण काही विरासत दिलेली नाही आहे.
हां. अच्छा.
एखाद्या वेळेस काहीतरी यंग माणसे पण पाहिजे आणि ग्रॅज्युएट पाहिजे.
बरोबर.
कुठेतरी आपल्या मोहल्ल्याचे जे मुद्दे आहे, विकासाचे मुद्दे तिथे ठेवताना त्यांना काही अडचण यायला नको.
हां, हां.
ते काय फक्त निवडून जातात, बसलेले असतात, काही नाही. शेवटी जे करणारे भैया साहेबांना भावीच करतात. पण आता जे मुद्दे, जे बहुतेक मुद्दे आमच्या मोहल्ल्यामध्ये राहिलेले आहे त्यांच्या विरोध करण्यासाठी कुठेतरी यंग मुलगा पाहिजे आणि ग्रॅज्युएट पाहिजे, तेव्हा पुढे पण त्यांना काही चांगलं काम करता येईल.
बरोबर.
आणि फक्त नगरपालिकेत नाही तर पुढे दुसरे पण शासकीय ऑफिस आहे तिथे पण त्यांच्या वर्चस्व राहायला पाहिजे.
बरं. ऑफिस. बरोबर. आता तुम्ही मला सांगताय की तुम्ही चंदूभाईंच्या कॅन्डिडेटच्या विरोधात उभे आहे, बरोबर?
बरोबर.
मग तुम्ही अध्यक्षपदासाठी कोणाला बघताय?
अध्यक्षपदासाठी मी माननीय श्री सो रत्ना भाभी यांनाच पाहतोय आणि मी त्यांना पण आता भेटून आलो आहे.
हां.
म्हटलं रत्ना भाभी तुम्हाला एक वोट देणार आणि एक फारुख मेमन आणि जे मधलं आहे ए डिव्हिजन 15 ए डिव्हिजनला आहे मी, ते वोट मी घेणार, बाकी दोन वोट एक तुमच्या दोघी शिवसेनेला देणार मी.
अच्छा.
एक फारुख मेमन म्हणून आहे माझ्या बी पॉईंटला आणि रत्ना भाभी अध्यक्ष म्हणून.
बरोबर, बरोबर. बरोबर. मग ते तुम्हाला असं वाटत नाही का एक आयडिओलॉजिकल शिफ्ट आहे की एक वोट मी शिवसेनेला देणार, दुसरा काँग्रेसला देणार?
मला आता एवढी पक्षाने संधी दिलेली आहे, तर कुठेतरी माझ्या लोकांनी मला निवडून दिले, तर कुठेतरी मी त्यांच्या एक लीडर होऊ शकतो भविष्यात.
बरोबर.
म्हणून मी मार्गाने आत्ता मी माझ्यासारखा आम आदमी जर भैयासाहेबांकडे गेलो असतो तिकीट घ्यायला, तर मला तिकीट भेटलं नसतं.
हां. याचं कारण काय?
तिकीट कारण की माझी एज तेवढी नाही आहे आणि त्यांच्या मी एवढं जुना कार्यकर्ता नाही आहे.
अच्छा, ओके. मग काँग्रेसने तुमच्यात काय बघून घेतलं की तुम्हाला तिकीट दिलं?
काँग्रेसनी माझ्यामध्ये जी ऊर्जा आहे लोकांचे काम करण्यासाठी, मी आतापर्यंत 250 किंवा 300 लोकांना उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत गॅस शेगडी वाटप केलेली आहे.
अच्छा. अरे वाह!
आणि 250-300 लोकांना रेशन कार्ड, ज्यांचे असे परिवार होते, पूर्ण त्यांच्या फॅमिली होती, पण त्यांच्याकडे रेशन कार्डच नव्हते, फक्त राहायचे ते 50-50 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये, नंदुरबार शहरामध्ये रेशन कार्ड नव्हते.
अच्छा.
ते आपण रेशन कार्ड त्यांना कलेक्टर मॅडमांशी कॉन्टॅक्ट करून एका दिवसात त्यांना रेशन कार्ड आपण उपलब्ध करून दिलेले आहे. आणि ते पण स्वस्त धान्य पण मिळवून देते.
बरोबर.
आता त्यांना ऑक्टोबर महिन्यापासून धान्य मिळायला सुरुवात झालेली आहे.
बरोबर. तर तुमचा जो पॉलिटिकल वारसा आहे, तुमच्या घरात कोणी होतं का आधी पॉलिटिक्समध्ये?
माझे घरात जे माझे आजोबा आहे त्यांचे भाऊ होते, मोठे भाऊ, मेहबूब शेख इसा कुरेशी म्हणून त्यांचे नाव होते.
हां, हां.
ते माजी उपनगर अध्यक्ष राहिले नगरपालिकेत.
अच्छा.
आणि माझे त्यांच्याच मुलगा एक माझे मोठे वडील सांगता येईल त्यांना, रोशन सेठ म्हणून आहे, ते पण 2017च्या निवडणुकीमध्ये पण निवडून आलेले होते आणि 2012ला पण ते नगरसेवक होते ते.
हां, हां. हां, हां. बरोबर.
आणि आता पण सध्या ते आहे इलेक्शनमध्ये, पण आता शिवसेनेमधून आहे, अगोदर काँग्रेसमधून होते.
हां, हां, हां. मग तुमची जी एवढी आक्रमक शैली आहे, याच्यात तुमच्या घरातले लोकं सपोर्ट करता का?
घरांच्या लोकांचे मला सपोर्ट आहे, फॅमिलीच्या नाही, पण माझे जे घराचे आहेत त्यांचा सपोर्ट आहे मला, फॅमिलीच्या नाही आहे.
फॅमिलीचा सपोर्ट नाही आहे.
हां, फॅमिलीनी मला सांगितलं कुठेतरी माघार घेऊन घे, पण म्हटलं नाही, मी आता माघार घेणार नाही आहे, कुठेतरी मला आता मैदानात यायचं आहे.
फॅमिली जर तुम्हाला सपोर्ट करत नाहीये, तर एवढी हिंमत येते कुठून की मला लढायचं आहे? आणि जर फॅमिलीच सोबत राहणार नाही, तर लोकं कसे तुम्हाला मत करतील?
माझे जे फॅन फॉलोअर्स आहे, पब्लिक आहे आणि जे काँग्रेसचे चाहणारे ज्यादातर आमच्या लोकांमध्ये जे आहे, त्यांना सर्वांना Panja Symbol दिसतो, राष्ट्रीय इंदिरा गांधींचा पक्ष दिसतो त्यांना.
<chuckles> हां, हां. बरोबर.
त्यांना किती पण तुम्ही डोक्यात टाका की आपल्याला धनुष्यबाणाला मत द्यायचे, पंजा कमलला मत द्यायचे, नाही, ते नाही म्हणतात, ते फक्त पंजा दिसतो त्यांना.
हां. काँग्रेसने अध्यक्षाचा उमेदवार का नाही दिला मग?
ते असं आहे की आता जे आमचे अगोदर जिल्हाध्यक्ष माननीय चंदू भैया होते, त्यांनी राजीनामा देऊन ते दुसरं पक्षांतर झालं त्यांचे.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर आतापर्यंत कुठेतरी आम्हाला पक्षाचा जिल्हाध्यक्ष भेटलेला नाही आहे नंदुरबारमध्ये. आणि जे के.सी. पाडवी साहेब वगैरे ते त्यांच्या जास्त जे दबाव आहे ग्रामीण क्षेत्रामध्ये आहे, नंदुरबार शहरात त्यांनी जास्त लक्ष दिलेले नाही आहे.
अच्छा. नाही आहे. बरोबर.
म्हणून इथे कुठेतरी काँग्रेसची आमची जे कार्यकर्ते जे होते आमचे, जे पूर्ण 24 नगरसेवक आमचे 2017मध्ये निवडून आले होते, ते आता कुठेतरी 24 की 24 शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले आहे.
बरोबर.
तर त्यामुळे आमची जी ताकद होती जी कमी पडलेली आता आम्हाला.
बरोबर. बरोबर. तर जेव्हा तुम्हाला, तुम्ही जसं आता चंदूभैयांचं सांगितलं, जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा माहीत पडलं की चंदू भैया काँग्रेस सोडून शिवसेनेत जात आहे, तुमची कशी प्रतिक्रिया होती त्या विषयावर?
आमची विरोधी प्रतिक्रिया होती.
अच्छा. <chuckles> तुम्ही हा विरोध प्रदर्शित म्हणजे तुमचा विरोध तुम्ही दाखवला होता का त्यांना?
हां, आम्हाला स्टार्टिंगला आम्हाला ते विरोधच होतं, पण जे माननीय उद्धव साहेब ठाकरेंनी जे मुख्यमंत्री असताना लॉकडाऊनमध्ये जे काम केले ते कामाच्या आम्हाला पण प्रभाव आणि चांगलं वाटलं ते काम.
हां, हां.
मग त्यानंतर आम्ही पण त्यांचे फॅन झाले.
बरोबर.
मग आता मग नंतर शिवसेनामध्ये दोन गट पडले.
बरोबर.
मग ते भैय्यासाहेबांनी शिवसेना शिंदे गटांची निवडली आणि एक उद्धव ठाकरेंची झाली.
हां. बरोबर.
मग आम्ही शेवटी तर आम्ही काँग्रेसमध्येच होते, पण एखादी वेळेस सपोर्ट होता आमच्या भैयाला.
भैय्यांना सपोर्ट होता तुमचा.
हां.
छान, छान. आता तुमचे खूप सारे व्हिडिओज बघितलेत मी. तुमचे आता तुम्ही तुमचं जेव्हा रिसर्च करत होतो तुमच्याबद्दल, तर मला माहीत पडलं की तुमचा खूप आक्रमक स्वभाव आहे.
बरोबर.
तर तुम्ही खूप कॉन्ट्रोव्हर्शियल विषयांमध्ये पण बोललेत.
बरोबर. बरोबर.
कलेक्टर साहेब, आपलं SP सरांसमोर पण तुम्ही खूप तुमचे मुद्दे मांडलेत.
बरोबर. बरोबर.
त्यातला एक तोच होता की गणपतीचा आणि जुलूसचा जो विषय होता, तो नेमका काय विषय होता?
बरोबर. तो विषय असा होता का कुठेतरी गणपती 2 दिवसानंतर होता आणि आमच्या जे जुलूस आहे ईद ए मिलाद ते 2 दिवसापूर्वी होतं.
हां. हां.
आता मागच्या 2024ला घटना घडली होती, दंगली वगैरे घडली, त्यात कुठेतरी त्याच्या तरी पण गणपती अगोदर निघाले, नंतर आम्ही जुलूस काढलं, तेव्हा पण काही दंगली घडलीच होती.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण आता SP साहेबांचं म्हणणं होतं प्रशासनाच्या की कुठेतरी तुम्ही गणपती नंतरच काढा तुम्ही जुलूस.
बरोबर. बरोबर.
पण यावेळेस असं होतं की गणपतीच्या अगोदर आमचा जुलूस होता 2 दिवस अगोदर.
बरोबर.
म्हटलं कुठेतरी अडचण येणार नाही. पण SP साहेबांचं त्यांचं होतं की तुम्ही 5 तारखेनंतरच गणपती मिरवणूक काढा, जुलूस आहे.
बरोबर.
तिथे मी विरोध केला, सर्वांची आला की संमती होती, पण मी विरोध केला की नाही SP साहेब जर आम्ही त्याच तारखेला आमच्या जे जुलूस आहे, कारण की जो तिथी असते, ज्या तिथीला आपण सण साजरा करतो त्या तिथीला मान्य असतो.
बरोबर.
जर आपण अमावस्या सोडून दुसऱ्या दिवशी कार्यक्रम केला तर मान्य होत नाही ते पण.
बरोबर. बरोबर. पण मी बघितलं की बाकी इतर ठिकाणी सगळ्यांनी मान्य केले होते.
म्हणून
तर तुमच्याशी काय ठाम निर्णय तुम्ही असा का विचार केला की त्याच दिवशी व्हायला पाहिजे?
आमचं असं होतं की प्रत्येक वेळेस आम्हीच माघार का घ्यायचा,
बरोबर.
आम्हीच माघार का घ्यायचा?
अच्छा.
एखाद्या वेळेस मी कुठेही कुठल्याही समाजाचं ऐकलेलं नाही का, ख्रिश्चन समाज असेल, हिंदू समाज असेल, कुठल्याही समाजाने बाई आणि यांच्या या तिथीला तिवार होतं आणि त्यांनी ते पुढे ढकललं, असं मी कुठेही हिंदुस्थानमध्ये पाहिलेलं नाही आहे.
बरोबर.
तर प्रत्येक वेळी आम्हीच माघार का घ्यायचं एखाद्या वेळा आम्हाला?
बरोबर. तर
आणि तेव्हा गणपती आणि जुलूस सोबत नव्हते, 2 दिवसाचा फरक होता, म्हणून मी विरोध केला की भैया SP साहेब आम्हाला जी आमची तारीख आहे त्या तारखेला आम्हाला जुलूस काढू द्या.
बरोबर.
पण ते
मग यावर SP साहेबांनी तुम्हाला काय उत्तर दिलं होतं?
SP साहेबांनी सांगितलं होतं की मी जेव्हा बोललो हे शब्द, तर तेव्हा जेवढे लोक यंग बसलेले होते त्यांच्या सर्वांची एवढी टाळी आली. तर तिथे SP साहेबांनी हे पण सांगितलं का म्हणे मी आतापर्यंत एवढे लोकांनी बोलले म्हणे, भाषण झाले वगैरे काय पण झाले, मत ठेवली, एकाच्या पण बोलण्यावर कोणीच टाळी वाजवली नाही म्हणे, आणि ह्या पोरगा बोलला तर तुम्ही एवढे टाळ्या काय वाजवत आहात, तुम्ही म्हणे मस्जिदमध्ये बसलेले म्हणे, असं SP साहेबांनी सांगितलं.
हां. बरोबर. बरोबर.
SP साहेबांनी जबाब दिला होता, त्याच्यामध्ये मी विचार करत त्यावर.
आता तुमच्या विरोधात जे कॅन्डिडेट आहे ते ऑलरेडी मागच्या वर्षी काँग्रेसचेच उमेदवार होते आणि ते निवडूनही आले होते. तुम्ही आता त्यांच्या विरोधात तुम्हीच काँग्रेस पक्षातनं लढतायत, हा अनुभव कसा वाटतोय तुम्हाला?
मला ते जरी काँग्रेस पक्षात आज पण जरी असले असते ना, तरी पण त्यांना मला माझ्या विरोधच असला असता.
हां. विरोधच राहिला.
हां हां, कारण की जे नगरसेवक तिथे निवडून आलेले आहे, मी फक्त माझ्या सीट संदर्भात सांगतोय, मी अदर सीट संदर्भात नाही सांगत.
काँग्रेसमध्ये असले असते तरी विरोध केला असता. बरोबर.
जी माझी सीट आहे ए डिव्हिजनला, जे नगरसेवक होते अगोदर, त्यांनी माझ्या वार्डात येऊन पाहिलेलं पण नाही आहे काय आहे आणि काय नाही आहे, कामे वगैरे केलेली नाही आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये 15Bमध्ये एक नगरसेवक आहे फारुख मेमन म्हणून, त्या माणसाने चांगले काम केलेले आहे, तर त्याला आपला विरोध नाही आहे आणि त्याच्यासमोर पण आपण उभे राहिलेले नाही आहे.
बरोबर. तर आज तुम्ही आता जे बोलले की कामं केली नाहीत, लोकांकडनं जर तुम्ही कॅम्पेनिंग करत असणार तर लोकांचे बेसिक समस्या काय आहे तुमच्या वॉर्डमध्ये?
बेसिक समस्या अशी आहे का आमच्या मोहल्ल्यामध्ये एखादी तर ओपन गार्डन नाही आहे.
अच्छा.
मग काही आमचे कब्रस्तान असेल, आमचे साखरनाक्याच्या परिसरामध्ये कब्रस्तान आहे आमचं मोठं, इमाम बादशाह दर्गा एवढी नंदुरबार शहरामध्ये नामचीन दर्गा आहे ते.
बरोबर. बरोबर.
त्या दर्ग्याच्या जेवढे पण नगरसेवक आहे मुस्लिम समाजाचे असतील, त्यांनी कधीच विचार केलेला नाही आहे किंवा दर्ग्यासाठी आपण डेव्हलपमेंटसाठी काहीतरी निधी मागू नगरपालिकेमधून.
बरोबर.
कब्रस्तानच्या वॉल कंपाऊंडर असेल, वॉल कंपाऊंडर नाही आहे आतापर्यंत कब्रस्तानला. ती जागा जे कोणीतरी ताबा करत आहे धीरे धीरे, त्याला आतापर्यंत कोणीतरी वॉल कंपाऊंडरने केलेले आहे.
बरोबर.
तिथे काही वृक्षारोपण नाही, काही नाही. नाहीतर एवढे मस्त ते पहाडी इलाका आहे, तिकडे नगरपालिकेने वृक्षारोपण केले तर एवढं मस्त ते निसर्ग दिसेल.
बरोबर.
पण तसं काही केलेलं नाही नगरपालिकेने पण आणि नगरसेवकांनी पण काम
आता जसं तुम्ही सांगितलं कब्रिस्तानला भिंत नाही आहे, इमाम बादशाला खूप काही करू शकता, डेव्हलपमेंट करू शकता.
डेव्हलपमेंट. आता मी जसं प्रशासकीय 3 वर्षापासून आहे नंदुरबार नगरपालिकेमध्ये.
बरोबर. बरोबर.
आता पूर्वी मला वाटते IAS अधिकारीकडे नगरपालिका गेली होती 2 महिन्यासाठी.
बरोबर.
IAS अधिकारी पवन दत्त म्हणून साहेब आले होते.
बरोबर.
तेव्हा मी अगोदर माझे 2 वर्षापासून लेटर गेलेलं होतं की दर्ग्यासाठी आम्हाला निधी पाहिजे, टॉयलेट वगैरे नाही आहे तिथे.
हां. बरोबर.
पण काही सुनवाई झाली नव्हती, कारण की तिथे ओम बागुल म्हणून CEO होते अगोदर. मग ते गेल्यानंतर त्यांच्या ठिकाणी प्रभारी म्हणून IAS अधिकारी आले.
ओके. अच्छा.
IAS अधिकारी कुणाचे ऐकतात नाही, त्यांना पॉवर असतात.
बरोबर.
तर त्यांच्याकडे मी गेलो, त्यांनी 2च दिवसामध्ये 10 लाखाची निधी मला मंजूर करून दिली. आणि त्याच्या आता घडीला काम सुरू आहे, टॉयलेट वगैरे नवीन बांधले जात आहे आणि काम सुरू आहे आता तिथे.
वाह! अच्छा.
जर मी एक आम आदमी म्हणून निधी आणू शकतो तर तुम्ही वार्डातले नगरसेवक का नाही?
ओके. मोठा मुद्दा आहे हा, विचारला पाहिजे लोकांना. तर काय वाटतं ह्या इलेक्शनमध्ये काय निकाल येणार आहे?
या इलेक्शनामध्ये तर नगरपालिकामध्ये तर शिवसेनाची सत्ता राहील.
अच्छा.
आमचे जे सहा कॅन्डिडेट आहे ते 6 के 6 निवडून येतील, काँग्रेसचे काँग्रेस निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे.
हां. काँग्रेसचे 6 कॅन्डिडेट निवडून येतील.
आणि माझ्या वार्डात संदर्भातलं मला आहेच, तिथे पण एक शिवसेना निघेल आणि एक काँग्रेस निघेल.
एक शिवसेना आणि एक काँग्रेस.
हां,
अच्छा. आता तुम्ही यंग आहेत, एवढ्या यंग एजमध्ये तुम्ही पॉलिटिक्समध्ये आलात, तर तुम्ही आपले जे यंग पोर आहेत त्यांना काय मेसेज देणार?
बरोबर.
त्यांना मी हेच मेसेज देणार का कुठेतरी दोन समाजात तेढ निर्माण होण्यासारख्या किंवा जज्बात म्हणतात आपण, जिद्दा, बाई मी मुस्लिम आहे, माझ्या मुस्लिम पार्टीला समर्थन करणार, हे करणार, हे कुठेतरी विसरायचं आणि एक चांगलं कॅन्डिडेट निवडून नगरपालिकेत पाठवायचे आपल्याला.
हां, जिद्द. बरोबर. बरोबर. निवडून द्यायचं. बरोबर.
कुठेतरी जे बुजुर्ग होते ते फक्त रिमोट कंट्रोलवर चालत आहे, ते नको आपल्याला आता.
बरोबर.
कुठेतरी स्वतःचे हक मांडणारा पाहिजे माणूस तिथे. आता मी निवडून गेलो तर मी कुणाचे ऐकणार नाही आहे, आणि दुसरे कुणी आले तर त्यांच्या रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हाती राहणार.
अच्छा. अच्छा. तुमच्या एरियामध्ये यूथ ऑडियन्स भरपूर आहे आणि तुमच्या समाजात कुठे ना कुठे एज्युकेशनला इम्पॉर्टन्स थोडा कमी आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
आमचे जे मोहल्ला आहे, जे इस्लाम इलाका आहे, तिथे एज्युकेशन फार कमी आहे.
बरोबर. अच्छा.
आणि जे आमच्या इकडे नगरपालिकेची शाळा आहे, मला वाटतं माझ्या घरासमोरच आहे, त्या शाळेचं जे ग्राउंड आहे तिथे पावसाच्या दिवशी एवढं पाणी साचलं जातं की जे मुली येतात जातात ना, त्यांना पाण्यामधून प्रवास करावा लागतो.
बरोबर. अच्छा.
पण आतापर्यंत कुठेतरी नगरपालिकेने तिथे मुरुम वगैरे काही भराव केलेला नाही. नाही तिथली काही संस्था जी असेल, शाळेची जी संस्था असेल, त्यांनी पण ते भराव वगैरे केलेले नाही आहे.
बरोबर. मग नगरपालिका तिकडे लक्ष वगैरे देत नाही का शाळांमध्ये?
आणि नाही देत असेल किंवा नसेल, पण जर नगरपालिकेला कोणीतरी तक्रार केली असेल, ते संस्थेचे पण काम आहे, जे प्रिन्सिपल आहे त्यांचे पण काम आहे की त्यांनी नगरपालिकेकडे डिमांड करावी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता मी पूर्वी श्रीरामनगर म्हणून आहे डीमार्टच्या समोर, तिथे एक मदिना मस्जिद म्हणून आहे.
हां, हां. बरोबर. बरोबर.
त्या मदिना मस्जिदच्या चारही ठिकाणी एवढं कीचड व्हायचं पावसाळ्यामध्ये.
हां, हां.
मग तिथे त्या लोकांनी, संस्थांनी, जे मस्जिद कमिटी आहे त्यांनी अर्ज वगैरे केले नगरपालिकेत मुरुम टाकण्यासाठी, पण त्यांची काही सुनवाई झाली नाही.
बरोबर.
शेवटी ते माझ्याकडे आले की बाई असं असं करायचं.
हां, हां.
मी तिथे भेटलो CEO साहेबांना, तिथे बांधकाम विभागाला गावित सर म्हणून आहे, गणेश गावित सर म्हणून, त्यांना सांगितलं.
बरोबर.
त्यांनी रविवारच्या दिवशी सुट्टी असतानाही त्यांनी ताबडतोब तिथे 5 ट्रॅक्टर मुरुम पाठवले आणि ते भराव केलं. तर कुठेतरी आपण जर नगरपालिका निदर्शनास आणून दिलं तर नगरपालिका पण कामं करत असते.
आता तुम्ही सांगितलं तिकडे श्रीरामनगरमध्ये तिकडचे नगरसेवक नव्हते काय काम करत?
तिथले नगरसेवक मला वाटते लक्ष नसेल त्यांचं,
अच्छा. नाही, तक्रार तुमच्यापर्यंत आली याचा अर्थ.
पण हां, तक्रार माझ्यापर्यंत आहे. ते लोक गेले CEOकडे वगैरे, पण त्यांची मला वाटतं एक लेटर वगैरे दिलं असेल त्यांनी.
अच्छा.
पण आता झालेलं असं आहे का नॉर्मल लेटरला आता कोणी मान्यता देत नाही मला वाटते.
अच्छा. आणि आता एक अजून नवीन विषय आला आहे की OBC आरक्षणमुळे इलेक्शन कदाचित डिले होऊ शकतं.
शक्यता तर आहे त्याची.
मग याच्यावर तुमचं काय मत आहे? तुमची तयारी कशी चाल?
आमचं असं आहे, मी सर्व लोक मला म्हणतात आहे का काँग्रेसने कॅन्डिडेट तर दिलेलं आहे आणि सर्व मैदानामध्ये आले, MIM आली, BJP आली, शिवसेना आली, सर्व फिरतात वाजंत्री वगैरे घेऊन, पण मी आतापर्यंत मार्केटला आलेलो नाही आहे.
कारण की माझ्या मनामध्ये एखादी डाऊट आहे, तर कुठेतरी मंगळवारी एखाद्या सुप्रीम कोर्टने स्टे लावणे आणि जे मी खर्च केलेले आहे ते वाया जाणं, म्हणून मी कुठेतरी थांबलेलो आहे. म्हटलं एखाद्या वेळेस सुप्रीम कोर्टचा निर्णय आल्यानंतरच आपण कुठेतरी हालचाल करू.
अच्छा. म्हणजे कुठे ना कुठे तुम्हाला कल्पना आहे की स्टे लागू शकतो.
हां, आहे मला कल्पना, कारण की सुप्रीम कोर्टच्या वरती कोणी आहे नाही, त्यांच्यावरती कोणी आहे नाही.
बरोबर.
त्यांच्या मनात आलं तर लावू शकतात, जर कायद्यात असेल कुठेतरी ओबीसी आरक्षणचं उल्लंघन झालेलं असेल तर ते लावू शकतात स्टे.
कारण की सुप्रीम कोर्टनेच सांगितलंय की आम्हाला
आणि महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, 2 दिवसापूर्वी पण इलेक्शन रद्द झालेले आहे, त्याचा दाखला आहे आपल्याकडे.
अच्छा.
म्हणून मी कुठेतरी थांबलोय की नाही एखाद्या वेळेस इलेक्शन रद्द होणे, मग ते एवढी मेहनत केलेली की गेली पाण्यामध्ये, पैसाही गेला.
पैसाही गेला कामातनं.
म्हटलं पैसे आपल्याकडे आहे नाही, आपण विदाऊट पैशाने इलेक्शन लढतात आहे.
<chuckles> अच्छा.
माझ्याकडे स्वतःकडे 10 रुपये पण नाही आहे, विदाऊट पैशाने मी इलेक्शन लढतात. जे पक्षाने पार्टी मदत करेल तेच मदत करणार आहे मी, कारण की मी आम घरामधून आहे आणि आपल्याकडे काही 2 नंबरचा पैसा आहे नाही.
बरं. तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही एक मस्त विषय मांडला की पैशांमुळे इलेक्शनचा, तर तुम्हाला काय वाटतं की इलेक्शनमध्ये जो कॅन्डिडेट उभा असतो त्याच्याकडे डिग्री महत्वाची आहे का पैसा महत्वाचा आहे?
आता 2017पर्यंत तर जे म्हणतात म्हणे इलेक्शनच्या एक दिवशी अगोदर पेढे येतात म्हणे,
<chuckles>
पेढे येतात, त्या पेढेवर इलेक्शन झालेलं आहे.
बरोबर.
पण यावर्षी मला वाटतंय कुठेतरी एज्युकेशन आणि जे विकासाचे मुद्दे त्याच्यावर इलेक्शन होईल असं मला तरी वाटतंय.
तुमचा असा अनुभव आहे.
हो,
तुम्ही जेव्हा लोकांमध्ये फिरताय त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया येते ह्या संदर्भात?
त्यांच्याकडे हेच प्रतिक्रिया आहे. म्हणे मी त्यांना सांगितलं जर पैसे पेढे आले पण तुमच्याकडे तर ते काँग्रेस पक्षाकडूनच घेतलेले पेढे,
<chuckles> अच्छा.
ते आमच्याकडूनच कामून गेलेले पेढे असेल, पण घ्या पेढे पण घ्या तुम्ही, पण पक्ष एज्युकेट लोकांना करा, असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
हां. बरोबर.
काय काय नाही.
आता तुम्ही मला मागे एका प्रश्नामध्ये बोलले होते की तुमचा फॅन फॉलोइंग खूप जास्त आहे. तर तुमच्या एरियामध्ये तुम्ही काय स्ट्रॅटेजी यूज करताय यावर्षी जिंकण्यासाठी?
जिंकण्यासाठी मी फक्त एकच सांगतो त्यांना का तुम्ही एज्युकेट बंदा पाठवा नगरपालिकेत.
बरोबर.
आणि आमच्या लोकांमध्ये एक सोच अशी आहे का तू जर सत्ताच नसेल म्हणे, सत्ता जर भैयांची आली आणि तू सत्तेच नसेल तर तुला निधी कुठून भेटेल?
बरोबर.
तर मी त्यांना सांगितलं का आर्टिकल 14 याच्यामध्ये तरतूद आहे की सर्व नगरसेवक जे समान पद्धतीने असतात, कुणालाही कुठल्याही पद्धतीने कमी जास्त करता येत नाही.
बरोबर. बरोबर.
जर एखाद्या वेळेस माना आपल्या नगरपालिकेत 41 नगरसेवक आहे आणि वार्षिक बजेट जर 41 लाखाचे असलं नगरपालिकेत, तर नगरपालिकेच्या बंधनधारक आहे की पूर्ण 41 नगरसेवकांना 1-1 लाखाचे निधी द्यावा त्यांच्या वार्डामध्ये काम करण्यासाठी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
अशी त्यांचे मी माइंड थोडं चेंज करत आहे.
तुम्हाला काही तुमच्या वोटर्सला अपील करायचं असेल तर तुम्ही त्या कॅमेऱ्यामध्ये बघून बोलू शकता.
वोटर्सला मला हेच अपील आहे कि मेरे सभी मुस्लिम समाज के लोगों से भी मैं अपील करूंगा और आने वाले जितने भी नगर पालिका के चुनाव में जो है 21-40 वार्ड है, उसमें से सभी यंग लोग हैं जितने भी है कि उनको सभी को दूंगा कि भाई जिसको भी वोट देना है तो एक अपने मन से दो कि एक एजुकेट बंदे को भिजाओ ताकि नगर पालिका में अपने मुद्दे उठा सके, किसी के कहने के ऊपर काम ना करे, रिमोट कंट्रोल के ऊपर कोई काम ना करे। और बंदे अभी नगर पालिका में हो सके तो ग्रेजुएट ही भिजाए, पढ़े लिखे भिजाए। अब बहुत से नगर पालिका में देखे कि बस सिर्फ अंगूठा छापे, 5वीं पास है, 10वीं पास है, ऐसे नगर पालिका में नगर सेवक गए। तो अगर पढ़े लिखे होंगे तो सरकार की जो स्कीम है पब्लिक तक भी ला पाएंगे। और सिर्फ नगर पालिका तक ही नगर सेवक नहीं चाहिए अपने को, तहसील ऑफिस, कलेक्टर ऑफिस, जो सरकार की जो सेंट्रल गवर्नमेंट, स्टेट गवर्नमेंट की जो स्कीम है वो अपने तक के लाके पहुँचाए, वो अपने तक के रहे, अपने तक फॉर्म भराए, उनका एक अपने जो अपना वार्ड है वहाँ पर एक कार्यालय ओपन करे कि भाई मेरा नगर सेवक का ऑफिस है, आपकी जो भी अड़चन है वो यहाँ पर आके हमें बताइए। वैसी नगर सेवक को चुन के दो तो ताकि आगे चल के कोई बात की अड़चन नहीं रहेंगी।